नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नाशिक जिल्ह्यातील विविध मार्केटमधील उन्हाळी कांद्याचा बाजारभाव काय होता याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती नेहमी देत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, आज एकोणावीस जून दोन हजार चोवीस रोजी जिल्ह्यातील विविध मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला काय बाजारभाव मिळाला याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती सोळा हजार दोनशे क्विंटल. कमीत कमी रेट हा तेराशे रुपयापासून जास्तीत जास्त चौतीसशे बारा रुपये आणि सर्वसाधारण तीन हजार पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव होता. त्याच खालोखाल मित्रांनो, लासलगाव मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती आठ हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी रेट हा पंधराशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण एकोणतीसशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला लासलगाव मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, चांदवड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती सात हजार दोनशे क्विंटल. कमीत कमी रेट हा चौदाशे पंचवीस रुपयापासून जास्तीत जास्त पस्तीसशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण अठ्ठावीसशे सत्तर रुपयापर्यंत चांदवड मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती अकरा हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा सोळाशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार पासष्ट रुपये आणि सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मालेगाव मुंगसे मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, सटाणा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती बारा हजार दोनशे दहा क्विंटल. कमीत कमी रेट हा एक हजार पाच रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार नव्वद रुपये आणि सर्वसाधारण अठ्ठावीसशे पंच्याण्णव रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला सटाणा मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो, देवळा मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती पाच हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी रेट हा तेराशे पन्नास रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार तीस रुपये आणि सर्वसाधारण अठ्ठावीसशे पन्नास रुपयापर्यंत देवळा मार्केटमध्ये उन्हाळी कांद्याला बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, मनमाड मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती पंधराशे क्विंटल. कमीत कमी रेट हा अकराशे ऐंशी रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार पन्नास रुपये आणि सर्वसाधारण सत्तावीसशे पन्नास रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला मनमाड मार्केटमध्ये बाजारभाव मिळालेला आहे. त्याच खालोखाल मित्रांनो, येवला मार्केटमध्ये टोटल उन्हाळी कांद्याची आवक होती दहा हजार क्विंटल. कमीत कमी रेट हा तेराशे रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वसाधारण सत्तावीसशे रुपयापर्यंत उन्हाळी कांद्याला बाजारभाव हा येवला मार्केटमध्ये मिळालेला आहे. मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.